नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गर्भपाताविषयीची महत्त्वाची माहिती. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. असुरक्षित गर्भपात आणि त्यामुळे होणारा त्रास. झाडपाल्याचे उपचार करून किंवा गर्भपात करण्याची मान्यता नाही अशा डॉक्टरांकडून गर्भपात करून घेतल्यास तो गर्भपात बेकायदेशीर ठरतो. अशा गर्भपातानंतर बाईला हा त्रास होऊ शकतो, कारण अशा गर्भपाताच्या वेळी आवश्यक ती काळजी घेतली जात नाही. म्हणून नेहमी गर्भपात हा मान्यताप्राप्त डॉक्टरांकडूनच करून घेतला पाहिजे. गर्भपातानंतर त्रास होण्याची तीन मुख्य कारणे असतात. पहिलं कारण, गर्भपाताच्या वेळेस नीट काळजी न घेतल्याने जंतुदोष होतो. दुसरं, अर्धवट गर्भ पडतो आणि त्यामुळे आईच्या गर्भाशयातच जंतुदोष निर्माण होतो. तिसरं, गर्भपाताच्या वेळेस गर्भाशयाला इजा होते. वारंवार आणि असुरक्षित गर्भपातांमुळे आरोग्यावर अनेक वाईट परिणाम होतात. ताप, ओटीपोटात दुखणे, चमका येणे, ओटीपोटावर सूज, उलट्या, अंगावरून घाण वास येणारा स्राव होणे, अंगावरून लाल जाणे. गर्भपातानंतरही बरेच दिवस पाळी येत नसेल तरी डॉक्टरांकडे जायला पाहिजे. या सर्व परिणामांसाठी वैद्यकीय उपचार करणे अत्यंत गरजेचे असते. वरीलपैकी कोणताही त्रास जाणवत असल्यास तातडीने डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि उपचार घ्या. थोडक्यात सांगायचे तर गर्भपात टाळण्यासाठी एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही पुढील गोष्टींचे आवश्यक पालन करा. एखाद्या स्त्रीला गर्भपातानंतर काही त्रास होत असेल आणि ती किंवा तिच्या घरचे उपचार घेण्यासाठी तयार होत नसतील तर तिला आणि तिच्या घरच्यांना सल्ल्याची गरज असते. एखाद्या जोडप्याला कुटुंब नियोजनाची एखादी पद्धत आणि तर बाईला दिवस गेले असतील तर तिला तिला सल्ला मार्गदर्शन मिळणे आवश्यक असते. एखाद्या स्त्रीला जे विवाहबाह्य संबंधातून दिवस गेले असतील तर तिला सल्ला हा मिळाला पाहिजे. आपल्याला हवे तेव्हाच मूल होण्यासाठी नवरा बायकोने आपल्याला किती दिवस मुले व्हावीत हे चर्चा करून ठरवावे. दोन मुलांत सुरक्षित अंतर ठेवण्यासाठी कुटुंब नियोजनाची योग्य पद्धत वापरावी. गरोदरपणात स्त्रीने योग्य काळजी घ्यावी, त्यासाठी नवऱ्याने आवश्यक ते सहकार्य दिले पाहिजे, कारण ते मूल ही दोघांची जबाबदारी असते. यामुळे स्त्रीचे व पर्यायाने कुटुंबाचे आरोग्य व्यवस्थित राहण्यास मदत होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.